लोकसभा निवडणूक आता नुकतीच पार पडलेली आहे आणि भाजपचे उमेदवार अनुप धोत्रे हे अकोल्यामधून यांचा विजय झालेला आहे. काही मतांनी यांचा विजय झालेला आहे आणि ही निवडणूक अत्यंत चुरशीची आणि रंगतदार ठरलेली आहे. या निवडणुकीमध्ये मतांचं विभाजन कशा प्रकारे झालं हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत काही पत्रकार इथे उपस्थित आहे, त्यांच्याशी आपण आता चर्चा करणार आहोत. ह्या निवडणुकीचं जेव्हा बिगुल वाजलं होतं तेव्हा कशा प्रकारचं चित्र होतं आणि प्रचाराला कशा प्रकारे म्हणजे प्रचार रंगला होता, काय सांगाल?
मुळात जेव्हा या अकोला लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं, खऱ्या अर्थानं त्यावेळेला प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीसोबत जातील अशी म्हणजे शेवटच्या टप्प्यापर्यंत चर्चा होती. अगदी तिकीट वाटपाच्या शेवटच्या दिवसापर्यंत ते त्यामध्ये जातील आणि जर ते महाविकास आघाडीमध्ये गेले तर हे समीकरण पूर्णपणे बदलेल असं त्यावेळेला चित्र होतं. पण भविष्यामध्ये ते त्यामध्ये गेले नाही आणि त्याच्यातून हे जे पूर्ण चित्र होतं ते पूर्वीसारखंच असं राहील. म्हणजे या अगोदर 2014मध्ये जी निवडणूक झाली, 2019मध्ये जी निवडणूक झाली आणि आता लिटरली 2024मध्ये, तर इथं जी तिरंगी लढत पाहायला मिळत होती ती तिरंगीच लढत होईल अशा प्रकारचं इथलं या त्या काळातलं चित्र होतं. पण ते नंतर ते चित्र बदललं.
काँग्रेसचाच विजय होईल आणि डॉक्टर अभय पाटील हे निवडून येतील असं सगळीकडे अशी चर्चा सुरू होती, काय सांगाल याबद्दल?
डॉक्टर अभय पाटील एक चांगलं व्यक्तिमत्व आहे. त्यातही ते काँग्रेसमध्ये म्हणजे आपण याला असं म्हणू शकू की ते उभरतं व्यक्तिमत्व काँग्रेसमध्ये होते. त्यांचं वय पाहता, त्यांचा अनुभव पाहता आणि त्यांची ते त्यांच्या वैद्यकीय क्षेत्रामधली ख्याती पाहता एक काँग्रेसकडे असं सक्षम कोणी उमेदवार नव्हता आणि असं नेतृत्व नव्हतं की जे प्रस्थापित जे इतक्या वर्षाची त्यांची पिढीजात जी भाजपाची जी सत्ता आहे, ज्याला आपण असं म्हणू शकतो म्हणजे पुत्र त्याच्यानंतर आता त्यांचे वडील होते केंद्रीय मंत्री, त्यानंतर या प्रस्थापित पूर्ण BJPला कोणी असं टक्कर देईल असं काँग्रेसमध्ये कोणीच नव्हतं. कारण की हिदायत पटेल यांना त्यांनी दोनदा उमेदवारी लादल्या गेली होती काँग्रेसनी. म्हणून हे जे तगडं आव्हान आहे, हे तगडं आव्हान खऱ्या अर्थानं पूर्णपणे सक्षमपणे टक्कर देईल असं पूर्णच्या पूर्ण चित्र होतं या 2024च्या लोकसभा इलेक्शनमध्ये काँग्रेसच्या वतीने.
मग मताचं विभाजन नेमकं कुठे कुठे झालं?
मला असं वाटतं की बाबा माझ्या मताप्रमाणे तर मताचं विभाजन झालं नाही. खऱ्या अर्थाने उलट जी पायरी ओलांडायला पाहिजे ती पायरी फार मोठ्या प्रमाणात काँग्रेसने ऑलरेडी यांच्या माध्यमातून म्हणजेच अभय पाटलाच्या माध्यमातून खूप मोठी ओलांडलेली आहे. कारण की काँग्रेसचे आणि वंचित बहुजन आघाडीचे मागच्या वेळेसचे जर मतं जरी एकत्र केले, म्हणजे त्याची बेरीज जरी केली तरीही ते संजय धोत्रे यांना हरवण्या एवढी बेरीज नव्हती. त्याच्यामुळे यांनी खूप मोठी मजल मारलेली आहे. मताचं विभाजन झालं असं मी या क्षणी मानत नाही, कारण की मताचा टक्कासुद्धा वाढलेला आहे.
डॉक्टर अभय पाटील आणि अनुप धोत्रे यांच्यामध्ये चुरशीची लढत झाली आणि डॉक्टर अभय पाटील हे खूप कमी मतांनी पडले. तर नेमके हे कमी मतांनी पडले, त्यांचे मुद्दे कोणते होते प्रमुख की ज्या मुद्द्यांवर त्यांना एवढी मतं मिळाली?
नाही, महत्त्वाचं जर पाहिलं तर अभय पाटील खूप चांगली या लढत दिलेली आहे. त्यांना जी मतं मिळाली ही आतापर्यंत काँग्रेसची सर्वात जास्त मतं आहे, कारण इतिहासात आहे आतापर्यंत जो इतिहास आहे तो म्हणतो काँग्रेसला सर्वात जास्त मतं मिळाली आहे. 4.5 लाखात त्यांनी लीड घेतलेला आहे. आणि महत्त्वाचं जर पाहिलं गेलं तर जी चर्चा जी सुरू होती की बा अभय पाटील निवडून येणारच, जो त्यांचं जे वलय होतं ते कुठेतरी या निवडणुकीत ते पाहायला मिळालं. कारण जे चुका ज्या दिसून आल्या त्यांचं कसं की बा त्यांचं कुठेतरी प्रचारात ते कमी पडलं या कुठेतरी जे congress जी आहे ती प्रचाराला कुठेतरी त्यांना कमी पडली या ठिकाणी असं दिसून येत आहे. पण जी लढत जी झाली ही लढत जी ही चुरशीची लढत होती, असं वाटलं ती तिहेरी लढत होती. पण या ठिकाणी जर पाहिलं तर अभय पाटील आणि अनुप धोत्रे यांची लढत झालेली आहे. आणि पण याला कुठेतरी मतांचा जो हे झालेला आहे तो मतांचा कुठेतरी वंचित बहुजन आघाडी त्याला कुठेतरी फटका बसलेला आहे. त्यामुळे अभय पाटलांचा जे आहे विजय जो आहे तो थोडक्यात त्यांचा तो विजय त्यांच्या हातून गेलेला आहे.
प्रकाश आंबेडकर हे हरले, काय हरले असाल, काय सांगाल?
तिहेरी लोकसभा निवडणुकीमध्ये अकोला लोकसभामध्ये असं झालं आहे की तीन लोकांचे जे तीन लोक जे उभे होते, अभय पाटील, अनुपजी धोत्रे आणि प्रकाशजी आंबेडकर. प्रकाश आंबेडकर आतापर्यंतच्या काळामध्ये त्या तीन लोकसभा ज्या झाल्या त्या तीन लोकसभेमध्ये प्रत्येक वेळी त्यांनी एक आपली त्यांची वेगळी भूमिका त्यांनी ठेवली होती. यावेळेला प्रत्येकाला असं वाटत होतं की बा कुठले प्रकाशजी भाजपकडे जातील किंवा काँग्रेसकडे वळतील, पण त्यांनी शेवटपर्यंत कोणाचा कल न लागू देता प्रत्येक वेळी त्यांनी पत्रकार परिषदा घेऊन किंवा बाकीच्या लोकांना ठरवून त्यांचं एक वेगळं वलय निर्माण केलं आणि स्वतःकडे त्यांनी ते त्यांची सगळं मतदार जे आहेत त्यांनी जे त्यांनी ठेवले. त्यांना असं वाटत होतं की मी यावेळेला निवडून येईल पहिल्या नंबरमध्ये, पहिल्या क्रमांकावर. परंतु तसं न होता त्यांनी स्वतःचा महाराष्ट्रातही त्यांनी त्या स्वतःचा त्यांचा असा एक वेगळा गट तयार करून आम्हाला जिल्हा परिषदमुळे आम्ही येऊ शकतो किंवा वंचित या बाकीच्या लोकांच्या आधारावर आपण येऊ शकतो पुढे, या आधारावर त्यांनी एक वेगळं स्वतंत्र मंडळासारखं एक त्यांचं एक तयार केलं. यामुळे त्यांना जो वाटत होतं की बा मी आम्हाला कल देईल, आम्हाला कल मिळेल किंवा अकोला मतदारसंघातून मी यावेळेला येईल, कारण अनुप धोत्रे नवीन आहेत, त्यांना काही तेवढा अनुभव नाही किंवा अभयजी पाटील यांना पण तेवढं लोक साथ देणार नाहीत. या आधारावर त्यांनी आपला जो जोर लावला त्यामुळे ते येऊ शकतील असं त्यांना वाटत होतं, पण ते त्यांना शक्य झालं नाही. पण त्यांच्यामुळे खऱ्या अर्थानं अनुप धोत्रे निवडून आले. पण अनुप धोत्रे खरं तर त्या दिवशी नंबर 2 लोकांच्या मध्ये होते, 1 नंबरवर अभय पाटीलच होते. कारण अभय पाटलांकडे सगळ्या प्रकारचं नियोजन तयार होतं. अभय पाटलांनी जे अकोल्यासाठी केलं किंवा करणार होते त्याचा ब्लूप्रिंट त्यांनी आधी आराखडा त्यांनी तयार केला होता. तो आराखडा इतर दोन्ही उमेदवाराकडे नव्हता जो अभय पाटलाकडे होता. त्यामुळे त्यांची जी प्रसिद्धी झाली किंवा त्यांना जे कुठं त्यांच्या मागे जो वलय होता तो कमी पडला काँग्रेसचा किंवा बाकीच्या लोकांचा, तर इकडे पाटील पाटीलमध्ये ते अनुप धोत्रे निघून गेले.
मुस्लिम आणि दलित मतांची महत्वाची काय भूमिका होती यामध्ये?
निश्चितच भाजपचे उमेदवार अनुप धोत्रे हे पाचव्यांदा भाजपाचा गड अभेद्य राखण्यासाठी यशस्वी ठरले आहेत, हे या लोकसभा निवडणुकीत दिसून आलं. मात्र या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर व डॉक्टर अभय पाटील यांच्या या दोघांनी मुस्लिम मते ही मोठ्या प्रमाणात घेतली असल्याचं दिसून आलं. सोबतच जे बौद्ध मते होती ही बौद्ध मते सुद्धा वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी घेतल्याचं दिसून आलं. मात्र भाजपचा जो परंपरागत जो मतदार होता तो मतदार हा भाजपसोबत राहिला, त्यामुळे अनुप धोत्रेंना त्यामध्ये मोठ्या प्रमाणात फायदा झाला. आणि सोबतच सायलेंट वोटर जे होते, महिला आणि नवमतदार यांनी सुद्धा अनुप धोत्रे यांना मतदान केल्याचं दिसून आलं, त्यामुळे अनुप धोत्रे यांचा विजय होऊ शकला.
अकोल्यातील निवडणूक ही म्हणजे जातीवर होते असं सांगितलं जाते, काय सांगाल तुम्ही याबद्दल?
निश्चितच कोणतीही निवडणूक म्हटली की जातीचा थोडाफार त्यावर परिणाम होतोच, पण अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये या निवडणुकीमध्ये तसं दिसून आलं नाही, कारण दोन्ही उमेदवार हे मराठा समाजाचे होते आणि दोन्ही उमेदवारांना समाजातून बहुतांश मतदान हे सारखंच झालेलं दिसून येते. मात्र ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना त्या तुलनेमध्ये बौद्ध मतदारांनी जास्त पाठिंबा दिला, त्यामुळे त्यांचं मताधिक्य वाढलं आहे. आणि इतर दोन जे उमेदवार होते त्या दोन उमेदवारांना म्हणजे सकल मराठा समाजाचे जे मतदान होतं त्या मतदारांनी पाठिंबा दिल्याचं दिसून येते.
आपल्यासोबत वरिष्ठ पत्रकार विशाल भाऊ बोरे आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अकोल्यातील अनुप धोत्रे यांचा विजय झाला, तर अकोल्यातील कोणता असा विकास होता, कोणते मुद्दे होते, त्या मुद्द्यानुसार त्यांचा विजय झाला किंवा त्यांच्या पाठीमागे त्यांच्या वडिलाचं नाव होतं त्यामुळे त्यांचा विजय झाला का, काय सांगाल?
निश्चितच विकासाचेच मुद्दे कुठलेही अकोला लोकसभा निवडणुकीच्या जेव्हा रणधुमाळी सुरू होती तेव्हा दिसले नाहीत. कारण पत्रकार म्हणून आम्ही जेव्हा नागरिकांशी संपर्क करत होतो, प्रत्येकदा नागरिक 20 वर्षापासून कुठलाही विकास झालेला नाही, केंद्रीय विद्यालय असेल, विमानतळाचा प्रश्न असेल, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल असेल, हे अजूनही अधांतरीच आहेत असंच बोललं जात होतं. त्यामुळे कुठेतरी परिवर्तन होईल अशी चिन्ह दिसत होती. मात्र संजय धोत्रे जे चारही वेळा निवडून आलेले आहे, मागील वेळी त्यांना 5,54,000 मतं मिळाली होती, त्या तुलनेने भाजपाचं जे मताधिक्य आहे ते कमी झालेलं आहे. बाळापूर असेल, त्यानंतर अकोला पश्चिम असेल, येथील त्यांचा मतदानाचा टक्कासुद्धा कमी झालेला आहे. मात्र अकोल्याची जी निवडणूक आहे यावेळीही मागील वेळीसारखी तिरंगी आणि जाती धर्माच्या आधारावर झाली आणि एक भाजपाचा जो वोटर आहे, काही सायलेंट वोटर आहेत किंवा केंद्रात ज्यांना नरेंद्र मोदी सरकार पाहिजे होतं त्यांच्या माध्यमातून हा जो विजय झालेला आहे तो निश्चितच अनुप धोत्रेंचा झालेला आहे. मात्र यावेळी सर्वाधिक जी चर्चा झाली ती काँग्रेसची झालेली आहे.
आता येत्या ज्या विधानसभेवर याचा काय परिणाम होईल?
निश्चितच या विधानसभा निवडणुकींमध्ये आता जे भाजप आहे, भाजपमध्ये 5 पैकी 4 जागा भाजपाच्या ताब्यात आहेत. अकोट असेल, अकोला पूर्व, पश्चिम आणि मूर्तिजापूर. मात्र आता अकोला पश्चिममध्ये त्यांना फार मोठा कस लागणार आहे. यासोबतच बाळापूर ज्या मतदारसंघामध्ये सध्या शिवसेनेचे नितीन देशमुख आहेत, तिथेही भाजपाला मोठं तगडं आव्हान असणार आहे. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीतले महत्त्वाचे मुद्दे कोणते ठरतात आणि नेमकी भाजपाची पिछेहाट होईल की भाजप पुढे जाईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र विकासाचे मुद्दे या सर्व निवडणुकींच्या तुलनेनं मागे जाताना दिसत आहेत.
अकोला लोकसभा ही अत्यंत चुरशीची झालेली आहे आणि भाजपचे उमेदवार अनुप धोत्रे यांनी ही सीट काबीज केलेली आहे. याचा आता विधानसभेवर काय परिणाम होतो हे येणाऱ्या काळामध्येच कळणार आहे. अकोल्याहून प्रियंका जाधव, न्यूज स्टेट महाराष्ट्र.